कुरुंदवाड येथील पीरपंजाच्या सातव्या दिवशी पहिल्या पीरांच्या भेटी उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्या. बागवान पीर, मोमीन पीरसह नऊ पीरांच्या भेटी उत्साही भक्तिमय वातावरणात रात्री उशिरापर्यंत संपन्न झाल्या. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांनी चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. दरम्यान पाऊस असल्यानं पीर भेटीसाठी निघणार की नाही अशी संभ्रमावस्था निर्माण झाली होती. भर पावसातही पीर कमिटी प्रमुखांनी पीराचे कपडे भिजू नयेत म्हणून प्लॅस्टिक कॅरीबॅग घालून पीर भेटीसाठी दर्ग्यातून बाहेर काढले. अशा पावसातही भाविकांनी भेटी पाहण्यासाठी गर्दी केली होती. रविवारी रात्री मोहरमच्या सातव्या दिवशीच्या पहिल्या भेटीला सुरुवात झाली. बागवान पीर, मोमीन पीर, कुडेखान पीर, कारखाना पीर, बट्टे पीर, एकता पीर, ढेपणपूर पीर, खाटीक पीर, शेळके पीरांच्या भेटी संपन्न झाल्या. तर उद्या सोमवारी आठव्या दिवशी झारी पीर, बारगीर पीर, गोधड पीर, भैरववाडी पीर, गैबी पीर, मुजावर पीर, म्हतापे पीर, बैरागदार पीर, ढाली पीर या पीराच्या राजवाडा येथे बीबी फातिमा व बारा इमाम पीराच्या भेटी संपन्न होणार आहेत. शहरातील सन्मित्र चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, दर्गा चौक ते राजवाडा या प्रमुख मार्गावरून पीरांच्या मिरवणुका निघाल्या होत्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी कुरुंदवाड शहरातील भेटीच्या मार्गावर असणारे सर्व टी स्टॉल, आईस्क्रीम, भेळ गाड्यांमुळे गर्दी निर्माण होऊन भेटीच्या पिरांना व भाविकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांना अन्यत्र हलवत मार्ग खुला केला होता. त्यामुळे भर पावसात भाविकांना रस्त्याच्या कडेला थांबण्याची सोय झाली होती. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.